दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी युनिट तीन गुन्हे शाखा पुणे शहर येथील अंमलदार वारजे माळवाडी पोलीस ठाणे हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक वारजे माळवाडी पोलीस ठाणे विश्वजित काईंगडे व पोलीस निरीक्षक युनिट तीन गुन्हे शाखा पुणे शहर रंगराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार प्रतीक मोरे यांना त्यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी कोथरूड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर बावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एकशे तीन दोन एकशे एकोणनव्वद दोन एकशे एकोणनव्वद चार एकशे नव्वद स तीन पंचवीस चार पंचवीसनुसार दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी बंड्या नागटिळक हा कर्वेनगर येथील डी पी रोडवर थांबलेला आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदरची बातमी वरिष्ठांना कळून युनिट तीनकडील अंमलदार यांनी पाहिजे आरोपी बंड्या उर्फ सिद्धार्थ अनिल नागटिळक वय बावीस वर्ष राहणार कैलास मित्र मंडळाजवळ साईनाथ वासाहत शास्त्रीनगर कोथरूड पुणे या वेदांतनगरी डीपी रोड कर्वेनगर पुणे इथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचा खुण्याच्या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं चा निष्पन्न झालं त्यास पुढील तपासकामी कोथरूड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आल्या आरोपी बंड्या उर्फ सिद्धार्थ अनिल नागटिळक हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर कोथरूड तसंच हिंजवडी पोलीस ठाणे इथं चोरीचे गुन्हे दाखल आहेत सदरची कारवाई अप्पर पोलिस आयुक्त गुन्हे शाखा पुणे शहर शैलेश बलकवडे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा पुणे शहर निखिल पिंगळे पिंगळेस उपायुक्त परिमंडळ कोथरूड विभाग पुणे भाऊसाहेब पठारे सहायक पोलीस आयुक्त गुन्हे गणेश इंगळे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक वारजे माळवाडी पोलीस ठाणे विश्वजित व पोलीस निरीक्षक युनिट तीन गुन्हे शाखा रंगराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट तीन गुन्हे शाखाकडील पोलीस अमलदार विनोद भंडलकर विनोद जाधव गणेश सुतार हरीश गायकवाड प्रतीक मोरे इसाक पठाण यांनी केली